मित्रांनो, भीमा नदीकाठच्या गावांना व जनतेला सावधानतेचा इशारा देण्यात येत असून उजनी धरणातून भीमा नदीमध्ये सोडण्यात येणाऱ्या पाण्याचा विसर्ग वाढविण्यात आलेला आहे. तसेच मित्रांनो, वीर धरणातून नीरा नदीमध्ये सोडण्यात येणाऱ्याही पाण्याचा विसर्ग वाढविण्यात आलेला असल्यामुळे मित्रांनो, भीमा नदीमध्ये सध्या 1,15,000 क्युसेक्सपेक्षाही पाण्याचा विसर्ग येणार आहे. मित्रांनो, त्यामुळे भीमा नदीकाठावरील अनेक बंधारे व पूल पाण्याखाली गेलेले आहेत. त्यामुळे ते वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेले आहेत असे प्रशासनातर्फे कळविण्यात आलेले आहे. मित्रांनो, तसेच जुना पंढरपूर पुणे पालखी मार्गावरील अनेक पूल, कासाळगंगा पूलही पाण्याखाली गेलेला आहे. त्यामुळे तोही वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आलेला आहे. मित्रांनो, तसेच भीमा नदीकाठच्या गावातील जनतेने नदीकाठी जाताना सावधानता बाळगावी अशी प्रशासनातर्फे सूचना देण्यात आलेल्या आहेत. मित्रांनो, नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व खालील कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंटही करा. माझी नम्र विनंती आहे, तुम्ही चॅनेलला जरूर सपोर्ट करा.